गाविलगड हा भारताच्या महाराष्ट्रातील एक किल्ला. हा किल्ला चिखलदऱ्याजवळ मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये येतो. किल्ल्याच्या भोवती घनदाट जंगल आहे. 13व्या शतकात गवळ्यांनी बांधलेला हा किल्ला नंतर बलाढ्य गोंडांनी घेतला. गाविलगड हा वैभवशाली बांधकाम असलेला किल्ला विदर्भाचे भूषण आहे. गाविलगडचा इतिहास असा सांगितला जातो की महाभारतातल्या भीमाने किचकाशी कुस्ती करून त्याला इथे वध केला, त्याला बाजूच्या दरीत फेकून दिले अशी कथा आहे. किचकाची दरी म्हणजे किचकदरा. चिखलदरा हा किचकदरा या शब्दाचा रूपांतरित शब्द आहे. 1803 मध्ये दुसऱ्या मराठी इंग्रज युद्धात या किल्ल्यावर महत्त्वाची लढाई झाली होती. ऑर्थर वेल्सलीच्या सैन्यांनी येथे मराठ्यांचा निर्णायक पराभव केला. हा भूभाग बहमनी सुलतानाच्या ताब्यात होता. तत्पूर्वी या डोंगरावर गवळी लोकांनी मातीचा कोट उभारला होता अशी वदंता आहे. बहमनी सुलतानाच्या काळात सातपुड्याच्या संरक्षणासाठी शहाबुद्दीन अहमद शहाने हा बलदंड किल्ला बांधून उत्तरेकडून होणाऱ्या आक्रमणाला पायबंद घालण्याचा प्रयत्न केला. पुढे हा किल्ला औरंगजेबाकडे आला. नंतरच्या काळात हा भोसल्यांच्या ताब्यात असताना यावर वेणी सिंग नावाचा किल्लेदार होता. त्यावेळी झालेल्या इंग्रजांबरोबरच्या युद्धात बेनीलिंगाने अतुलनीय पराभव केला. त्याच्या या पराक्रमाची प्रशंसा जनरल सर जेस्पर निकोल्स यांनी आपल्या नोंदवहीत करून ठेवली आहे. हो केला. त्याच्या या पराक्रमाची प्रशंसा जनरल सर जेस्पर निकोल्स यांनी आपल्या नोंदवहीत करून ठेवली आहे.